नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे let's cook with JD. तर आज मी बनवणार आहे एकदम स्वादिष्ट आणि झटपट होणारी ब्रोकोलीची भाजी. ब्रोकोली ही खाण्यासाठी एकदम चविष्ट आणि आरोग्यासाठी खूप चांगली अशी भाजी आहे. भरपूर विटॅमिन्स, कॅल्शियम असलेली ही ब्रोकोली हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात बाजारामध्ये मिळते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे ब्रोकोली घेतलेली आहे. आता ही आपल्याला छान अशी कट करून घ्यायची आहे. तर मी जे छोटे छोटे पार्ट हातानेच असे काढून घेते, सहज ते निघल्या जातात. त्यानंतर आपण आता चाकूच्या सहाय्याने बाकीची कट करून घेणार आहे. तर मागच्या साईडचा छोटासा देठाकडचा भाग आपण कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर फुलाकडच्या भागाचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त आकारामध्ये कापू शकता. असे छोटे छोटे फुलाकडचे भाग कट करून घ्यायचे. बघू शकता ब्रोकोली दिसायलाही किती सुंदर दिसते, एकदम अशी ग्रीन आणि खाण्यासाठी पण तितकीच चविष्ट लागते आणि आरोग्यासाठी तर हिचे खूप काही फायदे आहेत. तर बघू शकता आता मी सगळी कापून घेतलेली आहे अशाप्रमाणे. आता मी ते पाण्यामध्ये टाकून स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यामधले काही माती वगैरे लागलेली असेल ती निघून जाणार. आणि त्यानंतर मी आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण आता 1 चम्मच जिरं टाकून घेणार आहे. जिरं छान तडतडलं की आपण त्यामध्ये कट करून घेतलेला कांदा टाकणार आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता 1 ते 2 मिनटं कांदा परतायला लागतो. कांदा छान झालेला आहे. आता आपण त्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकून घेणार आहे आणि ती पण छान आपल्याला परतून घ्यायची. अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायचे आणि हे पण परतल्यानंतर आता मी तिथे कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेणार आहे. तर टोमॅटो पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. बघू शकता आता छान परतलेला आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकते, त्यानंतर 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर. हे सगळे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे.
आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची, नाहीतर आपले मसाले जळू शकतात. त्यानंतर मी आता इथे ब्रोकोली टाकून घेणार आहे. अशी पाण्यातून निथळून आपल्याला टाकून घ्यायची. यामध्ये तुम्ही चाळणीमध्ये पण काढून ठेवू शकता पाणी निथळण्यासाठी. मी अशीच काढून टाकते. आणि आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायची. ब्रोकोलीला सगळ्या बाजूने मसाला लागेल तोवर आपल्याला छान मिक्स करायचे. अशाप्रमाणे बघू शकता किती छान कलर दिसतोय ब्रोकोलीचा. आणि तर छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आणि मीठ पण आपल्याला आता छान मिक्स करून घ्यायचे सगळ्या भाजीसोबत. तर छान मिक्स झालेलं आहे आपलं. आता मी इथे झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपण शिजून घेणार आहोत ब्रोकोली. तर मी पाण्याचा वापर करणार नाही आहे, कारण ब्रोकोलीला अगोदरच पाणी सुटतं. लागलंच तर थोडंसं वापरू शकता पाणी. तर 2 ते 3 मिनटं मी वाफून घेतलेली वाफेवरतीच आता झाकण ठेवून. तर बघू शकता, हे बघा पाणी सुटलेलं आहे भाजीला आता. ते परत एकदा मिक्स करून घ्यायचे आणि अजून 2-3 मिनटं मी छान झाकण ठेवून शिजून घेणार आहे. आता बघू शकता 2 ते 3 मिनटानंतर आपली भाजी झालेली आहे. टोटल आपल्याला 5 ते 6 मिनटं लागलेले आहेत. तर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे त्यावरती आणि आता परत कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. तर आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.